नमस्कार मित्रांनो, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बनतायत 3 शुभ योग! संपत्ती आणि सुखसमृद्धीसाठी करा हे उपाय. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बुद्ध पौर्णिमा हा पवित्र दिवस 23 मे रोजी साजरा होणार आहे. या दिवशी केलेले काही काम तुम्हाला संपत्ती आणि सुखसमृद्धी मिळवून देऊ शकते. यासाठी तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. काय आहेत ते उपाय जाणून घ्या. बुद्ध पौर्णिमा 23 मे रोजी येत आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला गौतम बुद्धांचा जन्म झाला होता असे मानले जाते. तसेच या दिवशी भगवान बुद्धांना आत्मज्ञान प्राप्त झाले होते. बौद्ध आणि हिंदू धर्म मानणाऱ्या लोकांसाठी हा दिवस अतिशय शुभ आणि फलदायी मानला जातो. हिंदू धर्माचे लोक गौतम बुद्धांना भगवान विष्णूंचा अवतार मानतात. 2024मध्ये बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ संयोग घडत आहेत. 23 मे रोजी बुद्ध पौर्णिमा असून या दिवशी दुपारी 12:11 सकाळी ते 11:22 शिवयोग असेल. यासोबतच या दिवशी गुरु, शुक्र आणि सूर्य वृषभ राशीत असल्याने त्रिग्रही योग तयार होईल. गुरु आणि सूर्याच्या संयोगामुळे या दिवशी गुरु आदित्य योगही असेल. या योगांशिवाय गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही या दिवशी घडतील. या शुभ योगांमध्ये कोणतेही कार्य तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या. धार्मिक मान्यतांनुसार पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर वास करते. अशा परिस्थितीत जर तुम्ही बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली काहीतरी गोड ठेवा आणि पिंपळाच्या झाडाच्या मुळास पाणी अर्पण करणे, तर देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. यामुळे नक्कीच तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रपूजेलाही खूप महत्त्व आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी दुधात साखर आणि तांदूळ मिसळून चंद्राला अर्घ्य अर्पण करावे. अर्घ्य अर्पण करताना ओम अँड क्लेम सोमया नमः या मंत्राचा जप करावा. या उपायामुळे तुमच्या आर्थिक समस्या तर सुटतातच, पण कौटुंबिक जीवनात स्थिरताही येते. हा उपाय केल्याने तुम्ही मानसिकदृष्ट्याही मजबूत बनता. जर तुमच्या कुंडलीत चंद्राची स्थिती चांगली नसेल, तुमच्या आईशी तुमचे संबंध चांगले नसतील, तुमच्या कौटुंबिक जीवनात मतभेद असतील किंवा तुम्हाला मानसिक समस्या येत असतील, तर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशात किमान 15 मिनिटे घालवा. पौर्णिमा काळात तुम्ही तुमच्या आवडत्या किंवा भगवान शिवाचे ध्यान करू शकता. असे केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होऊ शकतात. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोग असणार आहे. त्यामुळे तुम्ही ध्यान आणि योग केल्याने तुमच्यातली शक्ती जागृत होते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी योग आणि ध्यान केल्याने तुम्हाला विशेष लाभ मिळत असला तरी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शिवयोगामध्ये योग आणि ध्यान केल्यास तुमचे विचार अधिक तीक्ष्ण होऊ शकतात, तुमच्या ज्ञानाचे डोळे उघडू शकतात आणि तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होऊ शकता. आपल्या सर्वांवरती भगवान बुद्धांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.